तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता सध्या तुम्हाला माहित असेल की आपल्या भारतामध्ये वोटर इलेक्शन हे सुरू आहे. तर यामध्ये मित्रांनो, तुमचं मतदान तुम्हाला कोणत्या केंद्रामध्ये जाऊन द्यायचं आहे हे जर तुम्हाला माहित नसेल तर ते अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण माहिती मिळवू शकता. त्यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन माहिती तुम्हाला इथे तुमची प्रोव्हाइड करायची, तुमचं नाव वगैरे एंटर केल्यानंतर तुम्हाला कोणत्या केंद्रामध्ये जाऊन तुमचं वोट द्यायचं आहे ती संपूर्ण लिस्ट, voter list, जी काही voter slip असेल ती तुम्हाला संपूर्ण ऑनलाईन दाखवली जाईल. काही वेळेस काय होतं, जे काही आपले मतदार आहेत त्यांना आपलं मतदान कोणत्या केंद्रावर जाऊन द्यायचं हे माहीत नाही, त्यामुळे खूप मोठा गोंधळ निर्माण होतो. तर या संपूर्ण गोष्टींचाच विचार करून गव्हर्नमेंटने एक महत्त्वाचं पोर्टल तयार केलेलं आहे. त्या पोर्टलवर जाऊन फक्त तुम्हाला तुमची माहिती एंटर करायची आणि माहिती एंटर केल्यानंतर तुम्हाला कोणत्या केंद्रावर जाऊन तुमचं वोट द्यायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती तिथे दाखवली जाईल. तर हे ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायचं, आपल्याला कोणत्या मतदान केंद्रावर जाऊन वोट करायचं आहे, तर त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो लक्षात ठेवा, मतदान आहे तर सर्वांनी मतदान करणे आवश्यक आहे, तर नक्की सर्वांनी मतदान करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सध्या आपल्या भागामध्ये आता मतदान हे सुरू झालेले आहे. तर 13 तारखेपासून आपल्या भागामध्ये मतदान हे सुरू झालेले आहे. तर यामध्ये तुमचं मतदान कोणत्या केंद्रावर जाऊन करायचं त्याची माहिती आता जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे आणि इथे तुम्हाला वोटर हे फक्त तुम्हाला टाईप करायचं आहे. वोटर टाईप केल्यानंतर अशा प्रकारे voter.eci.gov.in ची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला ओपन झालेली दिसून जाईल. ऑफिशियल गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. इथे आल्यानंतर इथे जर तुम्ही नवीन युजर असाल तर सर्वात अगोदर साइन अपवर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर नंतर तुम्हाला इथे लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचं जो काही रजिस्ट्रेशन करते वेळेस मोबाईल नंबर एंटर केला असेल, जो काही तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला असेल तो पासवर्ड एंटर करून दिलेला कॅप्चर कोड अगदी काळजीपूर्वक तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आणि जो काही कॅप्चर कोड असेल तो एंटर केल्यानंतर रिक्वेस्ट OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जो काही तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. व्हेरीफाय अँड लॉग इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट सक्सेसफुली लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर आता इथे तुम्हाला know your polling station and officer यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन झालेलं दिसून जाईल. इथे फक्त तुम्हाला इथे तुमचा EPIC number जो काही असेल, जो काही मतदान कार्डचा वोटर ID number असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि कॅप्चर कोड एंटर करून सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणत्या पोलिंग स्टेशनवर, कोणत्या केंद्रावर जाऊन तुमचं वोट द्यायचं त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवली जाईल. हा एक पर्याय आहे. आणि दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला इथे सर्च इन इलेक्टोरल रोल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तीन पद्धतीने तुमची संपूर्ण माहिती सर्च करू शकता. एक तर तुमचा जो काही मतदान कार्ड नंबर असेल त्यानं, नंतर सर्च बाय डिटेल इथे तुमची संपूर्ण माहिती एंटर करून आणि सर्च बाय मोबाईल नंबर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून तुम्ही तुमचं संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर सिम्पली आपण आपली संपूर्ण माहिती जी काय असेल ती एंटर करून आपलं मतदान कार्ड कोणत्या केंद्रावर जाऊन द्यायचं आहे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात अगोदर आपलं राज्य सिलेक्ट करा, महाराष्ट्र. नंतर इथे लँग्वेज मराठी असू द्या. नंतर इथे तुमचं पहिलं नाव एंटर करा, जसं की मतदान यादीमध्ये तुमचं नाव असेल तर सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमचं सरनेम म्हणजेच आडनाव तुम्हाला इथे तुमचं एंटर करायचं आहे. नंतर आहे डेट ऑफ बर्थ, इथे तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असेल ती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. जर माहीत नसेल तर एज डायरेक्ट तुम्ही इथे एंटर करू शकता. तर आपण इथे सिम्पली आपली एज टाकून देऊया. एज टाकल्यानंतर आता इथे तुमचं जिल्हा सिलेक्ट करायचा, आपला जिल्हा कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही मतदान करणार आहात. नंतर इथे तुमच्या वडिलांचं नाव एंटर करायचं आहे. वडिलांचं नाव एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला वडिलांचं आडनाव म्हणजेच तुमचंच आडनाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, पुरुष महिला. नंतर आहे असेंब्ली, इथे तुम्हाला तुमची असेंब्ली सिलेक्ट करायची म्हणजे तुम्ही कोणत्या विभागांतर्गत मतदान हे करणार आहात. तर आपण गंगापूर अंतर्गत मतदान करणार आहोत. तर इथे दिलेला कॅप्चर कोड आपल्याला काळजीपूर्वक एंटर करायचा आहे. जो काही कॅप्चर कोड असेल तो अगदी काळजीपूर्वक एंटर करा आणि फायनली सर्च या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दाखवली जाईल. तर इथे तुम्हाला व्ह्यू डिटेल यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता आता आपण जे काही वोटर डिटेल सर्च केली होती ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. आपलं नाव वगैरे आडनाव अशा प्रकारची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तसेच तुम्हाला कोणत्या त्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान द्यायचं आहे तर इथे पाहू शकता मतदान केंद्र ZP Ranjangaon Shanpunji old school south side room number 3. Room number सोबत तुम्हाला संपूर्ण माहिती इथे प्रोव्हाइड केली जाते. म्हणजेच या या दिलेल्या रूममध्ये जाऊनच तुम्हाला तुमचं मतदान हे द्यायचं आहे. तसेच भाग क्रमांक, भागाचे नाव जे काय असेल ते भागाचे नाव दाखवले जाईल, भाग क्रमांक दाखवला जाईल, मतदानाची तारीख सुद्धा इथे दाखवली जाईल. 13/5/2024 ला हे मतदान आहे, माझं मतदान आहे. तिथे जाऊन मला सकाळी 7 ते संध्याकाळी 5:30च्या दरम्यान इथे मतदान करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्ही इथे मिळवू शकता. या दिलेल्या मतदान केंद्रावरच जाऊन तुम्ही तुमचं मतदान हे देऊ शकता. अन्य कोणत्याही मतदान केंद्रावर जाऊन तुम्हाला मतदान करता येत नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. ही संपूर्ण माहितीची प्रिंटआउट काढण्यासाठी माहिती छापणे यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि जे प्रिंटआउट किंवा PDF इथे डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही इथे स्क्रीनशॉट पण इथे मिळवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होता. नक्की जे काही voter list असतील, जे काही आपले मतदार असतील त्यांना ही महत्त्वपूर्ण माहिती माहीत असणे नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.